महाविकास आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांची dhule शहरातील मोगलाईतून शुक्रवारी निघाली prachar_rally. dhule लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे निवृत्त IPS अधिकारी abdur_raheman यांचा उमेदवारी अर्ज दाखल. भाजपा खासदारांनी 10 वर्षात फक्त आश्वासनेच दिली, वेलफेअर पक्षाचे उमेदवार शेख मोहम्मद जईद यांची टीका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त संदेशभूमी येथे श्रामणेर शिबिर संपन्न. dhule शहरातील साक्री रोडवरील मोगलाई नेहरू चौकातून शुक्रवार दिनांक 3 मे रोजी महाविकास आघाडीच्या dhule लोकसभेच्या उमेदवार do.shobha_bachhav यांनी प्रचार रॅलीला सुरुवात केली. यावेळी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस युवराज करंकाळ, ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, धीरज पाटील, नरेंद्र परदेशी, मोहनसिंग तनवानी, संदीप सूर्यवंशी, बन्सी वाडिले, भरत मोरे, माधव गवळी, पिनू सूर्यवंशी, प्रशांत श्रीखंडे, दीपक देवरे, दीपक पाटील, वर्षा पाटील, बानुबाई शिरसाट, राजेंद्र खैरनार, रामू साबळे, मयूर गवळी यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी do.shobha_bachhav यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधला. याप्रसंगी माध्यमांशी बोलताना डॉक्टर बच्छाव म्हणाले की, गेल्या 3 दिवसांपासून धुळ्यात महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रचार सुरू असून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. dhule शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न प्रामुख्याने समोर आला असून रस्ते देखील मॉडेल रोड होणं आवश्यक आहे. याबरोबरच भुयारी गटार योजना राबविणंही गरजेचं आहे. तसेच शहरातील सुरत बायपासवरील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयात देखील अनेक प्रश्न आहेत. तेथील CT scan machine बंद असून त्यासाठी 8 कोटी 7 लाखांचा निधीही मंजूर झाला होता, परंतु टेंडर न निघाल्यानं हा निधी पुन्हा RBIला जमा झाला. येथे रुग्णवाहिकेची देखील सोय नाही. वास्तविक 10 वर्षांपासून भाजपाचे खासदार असून ते स्वतः डॉक्टर आहेत. त्यांनी या प्रश्नाकडे लक्ष देण्याची गरज होती, असे त्या म्हणाल्या. धुळ्यातही बेरोजगारी मोठी असून MIDCत नवीन उद्योग आणून रोजगार देण्याचा प्रयत्न राहील, असंही do.shobha_bachhav यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर हे देखील आता प्रचारात सक्रिय झाले असून त्यांच्यासोबत आम्ही वालखेडा येथे मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. दिनांक 4 मे पासून 3 दिवस शिंदखेडा दौरा असून त्याचं नियोजन श्यामकांत सनेर यांनी केलं असल्याचं देखील do.shobha_bachhav यांनी सांगितलं.
मतदार संघाची उमेदवारी मला पक्षश्रेष्ठींनी दिली आणि dhule शहरामध्ये या ठिकाणी प्रचाराचा झंझावात आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. गेल्या 3 दिवसांपासून आम्ही dhule शहरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचार करतो आहोत आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारांचा त्या ठिकाणी आहे.
dhule शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत. विशेषतः पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तो सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे धुळ्यातले जे काही रस्ते आहेत तर ते रस्ते देखील चांगल्या पद्धतीने मॉडेल रोड्स होणं हे गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे संपूर्णपणे धुळ्यामध्ये भुयारी गटार योजना राबवणं हे अतिशय गरजेचं आहे. अनेक नाले उघडे आहेत, त्याच्यामुळे आरोग्याचे प्रश्न हे निर्माण झालेले आहेत. त्याचप्रमाणे धुळ्याचं जे काही मेडिकल कॉलेज आहे, आदरणीय भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज, त्या ठिकाणी देखील अनेक त्रुटी आहेत, सुविधा नाही आहे. CT scan machine जे आहे ते 4 वर्षांपासून ते बंद आहे आणि नवीन CT scan machine घेण्याची गरज आहे. त्यासाठी निधीचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं आणि 8 कोटी 60 लाख रुपये मंजूर झालेले होते. ऑफिसच्या माध्यमातून जे काही टेंडर काढणं गरजेचं होतं ते निघालं नाही आणि तो निधी परत RBIला जमा झालेला आहे. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची देखील सोय नाही. साधे साधे प्रायव्हेट हॉस्पिटल जे असतात त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असतात, परंतु एवढं मोठं हॉस्पिटलमध्ये ह्या सोयी नाही. मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावं असं वाटतं की 10 वर्षापासून या ठिकाणी BJPचे खासदार आहेत, त्यांनी ते स्वतः डॉक्टर आहेत, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं हे अतिशय गरजेचं होतं. धुळ्यामध्ये जे युवक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे तो बेरोजगार आहे आणि त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी जे MIDC धुळ्यामध्ये आहे त्याचं विस्तारीकरण होणं गरजेचं आहे. तिथे नवीन उद्योग आणून इथले जे बेरोजगार युवक आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये मी निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करेन.
आज कोणता कोणता भाग आहे तुमच्याकडे?
आणि साधारणतः
मोगलाई, आपला मुस्लिम वाडा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीतर्फे सेवानिवृत्त सनदी IPS अधिकारी abdur_raheman यांनी आपला उमेदवारी अर्ज शुक्रवार दिनांक 3 मे रोजी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे दाखल केला. अर्ज दाखल करताना उमेदवार abdur_raheman यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकर खरात यांच्यासह इतर प्रतिनिधी उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय आवारात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना abdur_raheman म्हणाले की, दलित, आदिवासी, वंचित, शोषित, मुस्लिम, कष्टकरी, अल्पसंख्याक समाजाचे अनेक प्रश्न आजही सुटलेले नाहीत. या समस्या सोडवून सर्वांगीण विकासाचं ध्येय साध्य करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. आजही जनतेला पुरेशा मूलभूत सुविधा मिळत नाहीत. मोठ्या प्रमाणावर समस्या भेडसावत आहेत. या प्रश्नांचा अभ्यास करून त्यांची सोडवणूक करण्याकरिता वंचित बहुजन आघाडीतर्फे मी निवडणूक लढवित आहे. मोफत आणि दर्जेदार शिक्षण याबरोबरच उत्कृष्ट सेवा सुविधा देण्यावर आमचा भर राहील आणि म्हणूनच मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे, असंही रहमान यांनी स्पष्ट केलं. अर्ज दाखल केल्यानंतर abdur_raheman यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीची रॅली काढून जिजामाता शाळेजवळ रॅलीचा समारोप करण्यात आला. या ठिकाणी रॅलीचं सभेत रूपांतर झालं. या रॅलीला अनेक नेत्यांनी संबोधित करून वंचितचे उमेदवार abdur_raheman यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी मंचावर फारुख अहमद, अरविंद निकम, कपिल अहिरे, दिलीप बोरसे, शंकर खरात, ॲडव्होकेट संतोष जाधव, आबासाहेब खैरनार, चंद्रमणी वाघ, अमोल पवार, भैयासाहेब पारेराव, योगेश जगताप, फखरुद्दीन खाटीक, राहुल पाटोळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रमाता माँ जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई वडील यांच्या आशीर्वादाने आज मी नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन पत्र दाखल केलेले आहे. धुळ्याचे जे लोक आहेत ते फार चांगले आहेत आणि त्यांची सेवा करण्याची त्यांनी मला संधी द्यावी एवढे सर्वांना मी विनंती करतो आणि त्यांच्यासमोर मी नतमस्तक होतो की धुळ्याचे जे लोक आहेत ते फार चांगले आहेत, शांतिप्रिय आहेत.
दीपक खाली.
त्यांचा जो विकास हवा होता आतापर्यंत तो विकास झालेला नाही. ते सर्व समाजाच्या, सर्व वंचितांचा मी विश्वास करणार. माझ्या विरुद्ध काय, नया अध्याय वंचितों को न्याय. या देशामध्ये आणि त्याचसारखे या जिल्ह्यामध्ये सुद्धा 80-85% वंचित आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, OBC आहेत, अल्पसंख्याक आहेत, गोरगरीब आहेत, शेतमजूर आहेत, शेतकरी आहेत. हे सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, शिक्षा त्यांना मिळाला पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, त्यांनी पाणी मिळालं पाहिजे, त्यांना साफ हवा मिळाला पाहिजे आणि त्यांना जो अधिकार त्यांना जो शासनाने दिली आहे, संविधानाने दिली आहे, तो अधिकार त्यांना मिळाला पाहिजे. हे सर्वसाठी आणि सर्व धुळ्याच्या लोकांच्यासाठी मी सदैव तत्पर राहीन आणि त्यांच्या सेवा करेन.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळ्याच्या विकासासाठी वेलफेअर पार्टीतर्फे उमेदवारी करीत असल्याची भूमिका वेलफेअर पक्षाचे dhule लोकसभेचे उमेदवार शेख मोहम्मद जईद यांनी शुक्रवार दिनांक 3 मे रोजी पत्रकार परिषदेत मांडली. साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवन या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत शेख मोहम्मद जईद म्हणाले की, 10 वर्षात विद्यमान खासदारांनी जनतेला अनेक वायदे केले, परंतु कोणतीही कामे झाली नाहीत. रोजगाराची उपलब्धता नाही, त्यामुळे बेकायदेशीर ॲक्टिव्हिटी वाढल्या.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. विकास कामांना गती देण्यासाठी, मतदारसंघाचे प्रश्न सोडविण्यासाठी वेलफेअर पार्टीतर्फे उमेदवारी करीत असल्याचं जईद म्हणाले. 11 राज्यात वेलफेअर पक्षाचं नेटवर्क असून बंगाल, कर्नाटक, राजस्थान या राज्यांमध्ये काही प्रतिनिधी निवडून आले आहेत. 543पैकी 3 मतदारसंघांमध्ये वेलफेअर पक्ष उमेदवारी करीत आहे. india आघाडीला आम्ही 540 मतदारसंघांमधून पाठिंबा दिलाय. मुस्लिमांची भागीदारी 12% असताना राज्यात महाविकास आघाडीने एकही सीट दिली नाही, त्यामुळेच मी उमेदवारी करीत असल्याचं जईद म्हणाले. पक्षाचे महासचिव सुब्रमण्यम म्हणाले की धुळ्याची जनता आम्हाला साथ देईल. जईद हे निवडून येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाला हटविण्यासाठी, लोकशाही वाचविण्यासाठी, धर्मनिरपेक्षता टिकविण्यासाठी आम्ही 540 जागांवर india आघाडीला समर्थन दिलंय. पश्चिम बंगाल, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येकी एका जागेवर आम्ही उमेदवार उभे केलेत. पंतप्रधान मोदींनी अनेक आश्वासने दिली. दरवर्षी 2 कोटी रोजगार, शेतकऱ्यांचे उत्पन्न डबल करणार, महागाई नियंत्रणात आणणार, ब्लॅक मनी परत आणणार, पेट्रोल डिझेलचे भाव नियंत्रणात ठेवणार, अशा सर्व आश्वासनांचं काय झालं, असे प्रश्न उपस्थित करून लोकशाहीची थट्टा भाजप सरकारने मांडली आहे. अच्छे दिनच आलेच नाहीत. 2016मध्ये नोटबंदी आणली, 2017मध्ये GST, त्यानंतर नियोजन नसलेले लॉकडाऊन, लॉकडाऊनमुळे तर अनेक उद्योगधंदे बंद पडले, जे मालक होते ते नोकर झाले, अशी आरोपांची सरबत्तीच जईद यांनी केली. 2019मध्ये पुलवामामुळे ते सत्तेत आले. 10 वर्षात काय केले हे न सांगता यावेळी मोदींनी 400 पारचा नारा दिलाय. संविधान, लोकतंत्र आणि देश वाचविण्यासाठी आमची उमेदवारी असल्याचं सुब्रमण्यम यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला उमेदवार मोहम्मद जईद, शेख सलीम, आरिफ आदी उपस्थित होते.
साथियों, सबको नमस्कार. मैं सुब्रमण्य आरुमुगम और राष्ट्रीय महासचिव संगठन वेलफेयर पार्टी ऑफ india से रहा हूँ. तो आज हमारा पत्रिका का एक मीटिंग है, ये इसलिए हो रहा है तो वेलफेयर पार्टी की तरफ से धुलिया कॉन्स्टिट्यूएंसी में हम वो आने वाला loksabha इलेक्शन में मैं एक उम्मीदवार खड़ा कर रहा हूँ. ये उन्होंने शेख मोहम्मद ज़ैद साहब, कल उनका नॉमिनेशन दाखिल हो गया. अभी कल उनका ये अप्रूवल आ जाएगा. हमको पूरा उम्मीद है ये dhule का जनता ने उनको भरोसा रखे, उनको सपोर्ट करेगा.
वेलफेअर पार्टी ऑफ india की तरफ से धुलिया कॉन्स्टिट्यूंसी की उम्मीदवारी कर रहा हूँ और मैं आपके सामने ये बताना चाहता हूँ कि धुलिया के अंदर जो है बहुत सारे प्रश्न हैं और जैसे कि अभी पानी का जो है मसला, इतना 200 करोड़ रुपया खर्चा करके भी अभी तक वो पानी धुलिया तक पहुंचा नहीं। 10-15 दिन में पानी आता है, औरतें और बच्चे सब परेशान रहते हैं। और इस देश के अंदर जितने पिछड़े वर्ग है, लगभग 90% जो पिछड़े वर्ग है, OBC, SC, ST, minority, इनके जो हक है वो मिले नहीं है। और इन्हीं मुद्दों के ऊपर अगर हम चुन के आते हैं तो इनके जो हक है वो हम दिला के रहेंगे। और धुलिया के अंदर जो विकास का काम बहुत ही धीमे तरीके से अगर चल रहा है और हो भी नहीं रहा है, जो वादे इन्होंने किए थे वो वादे पूरे उन्होंने किए नहीं। तो मैं अगर चुन कर आता हूँ तो मैं धुलिया का विकास 100% करूँगा और जो मैं बात कर रहा हूँ वो पूरा पूरा डिलीवर करूँगा।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती dhule व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था dhule यांच्या संयुक्त विद्यमाने 10 दिवसीय श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या श्रामणेर शिबिरामध्ये dhule जिल्ह्यातील विविध गावातील मुलांनी बुद्ध धम्म व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचं अध्ययन केलं. बुद्ध धम्म हा माणसाला मानवतेची शिकवण देतो व जगाला युद्धाची गरज नसून बुद्धाची गरज आहे. 10 दिवसात शिबिरार्थींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे सर्व अध्याय शिकविले गेले. तसेच बुद्ध तत्त्वज्ञान ज्या त्रिपिटक ग्रंथात आहे त्याचं अध्ययन केलं गेलं. याचबरोबर सकाळी 4 वाजता सर्व श्रामणेरांना उठून त्यांना 5 ते 6 विपश्यना शिकविल्या गेल्या. 10 दिवसात त्यांना आर्य अष्टांगिक मार्ग, 4 आर्य सत्य, बुद्ध धम्म आचरण याविषयी माहिती देण्यात आली. शिबिराचे प्रशिक्षक म्हणून पूज्य भंते आनंद थेरो उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्याकरिता संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती dhule व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था धुळेचे अध्यक्ष आनंद सैंदाने, उपाध्यक्ष दीपक नगराळे, सचिव रवी शिंदे, रवींद्र नगराळे, कोषाध्यक्ष विजय सूर्यवंशी, सदस्य बाळासाहेब अहिरे, नाना साळवे, चंद्रभान लोंढे, विजय भामरे, चंद्रकांत बागुल, राहुल वाघ, वैशाली सैंदाने, सुनीता शिंदे, शीतल नगराळे, सुलोचना सूर्यवंशी, नंदा गजभिये, भटुकुमार वाघ, लक्ष्मी वाघ, प्रशिक भामरे, अरिहंत सरदार, योगेश बिराडे, देवा घोडसे, आशाबाई भामरे, बबिताताई सूर्यवंशी, बाळासाहेब उशिरे आदींनी परिश्रम घेतले.
संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या महामानवांनी बहुजना कल्याणा उद्धारा झटले, खपले, झिजले, त्या त्या महामानवांना कोटी कोटी प्रणाम. आजच्या या संदेशभूमी संस्थेतील अधिकारी, पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, तसेच आमचे या ठिकाणी धम्मशिबिराचे धम्मगुरू महाथेरो आनंद भंतेजी, तसेच आलेले माझे श्रामणेर मित्रांचे पालक, आईवडील, आप्तेष्ट मित्र यांना जय भीम. या ठिकाणी मी आधी त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये बरेचसे शिबिरं केले होती, परंतु मला या ठिकाणी माझ्या दुसाने गावातील 11 विद्यार्थी यांना निवड प्रक्रिया करून पोहोचवण्यासाठी आलो होतो. मला श्रामणेर होण्यासाठी वेळ नव्हता, परंतु घर जातेवेळी मुलांच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर ते कुठेतरी हरवल्यासारखं वाटत होतं. म्हणून मला काही कारणास्तव चीवर धारण करून त्यांच्याजवळ 10 दिवस थांबावं लागलं आणि यशस्वीरित्या आमच्या भंतेजींनी तसेच आमचे आनंद सैंदाने सर तसेच त्यांच्या टीमने फार मोठ्या प्रमाणात योग्य तो प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम अचूक कुठेही ना काही गडबड धोका न पोचता, म्हणजे त्या मुलांच्या आरोग्यापासून तर खाण्यापिण्यापासून तर त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये हा देखील पहिल्या दिवसापासून एवढी धावपळ, एवढी धावपळ, तर सहसा घरातील आई.
हॅलो चेक. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पूजनीय भंते आनंद थेरो यांना माझा पंचांग प्रणाम आणि कोटी कोटी वंदन. माझे नाव मेघानंद आहे. तर मित्रांनो, आज मी मनोगत व्यक्त करणार आहे. संदेश भूमीचे संचालक आनंद सिंगाने यांना मी त्रिवार वंदन करतो, कारण त्यांनी 10 दिवसाचं सामनेर केले आणि त्या सामनेरात मी शिस्त आणि मेडिटेशन शिकलो. त्या सामनेरात 10 दिवसाच्या सामनेरात 10 दिवस अनेक अनेक व्याख्यान यायचे. त्या व्याख्यानाचा विषय होता गौतम बुद्धांवर, बाबासाहेबांवर आणि संविधानावर.
संदीप काका यांना मी त्रिवार वंदन करतो, कारण की त्यांनी आमची खूप सेवा केली. जाता जाता दोन शब्द बोले. फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. हम नहीं किसी के गुलाम साहब, हमारी कहानी डॉक्टर बाबा साहब ने लिखी.
साहेब यांच्या नेतृत्वाखाली धम्माची जाण असल्यामुळे या शिबिराला वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने मदतीचा हात पुढे करण्याचा खारीचा वाटा का असेना तो आमच्या भारतीय बौद्ध महासभेने केला. कारण ज्या ज्या ठिकाणी धम्माचा प्रचार आणि प्रसार होतो त्या त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रत्येक भारतीयांचं जो बुद्धिस्ट आहे प्रत्येकाचं एक कर्तव्य आहे की माझा सुद्धा सहभाग या ठिकाणी नोंदवला गेला पाहिजे. कारण जो हे काम करत असेल धम्मानी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली त्यावेळेला त्यांच्यासमोर दोन पर्याय होते. माझ्या सर्व बुद्धिस्ट आणि या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना संरक्षण हे भारतीय संविधान देईल हा त्यांना ठाम विश्वास होता.
तिथे ठेवून द्या भंतेजी, तिथे ठेवून द्या,
त्याचबरोबर त्यांना हाही एक खात्री होती की कदाचित पुढे माझ्या संविधानाला निश्चितच हात घातला जाईल, त्यावेळेला भारतीय बौद्ध महासभा ही पुढे येऊन माझ्या बुद्धिस्ट लोकांचं संरक्षण करेल असा विचार सुद्धा त्यांच्यामध्ये होता.
तिथे ठेवा.
कारण आज जगातल्या 138 देशामध्ये भारतीय बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभेचं काम म्हणजे बौद्ध देश आहेत आणि या बौद्ध देशांचं प्रतिनिधित्व सध्या सरचिटणीस म्हणून राजरत्न आंबेडकर साहेब काम करत आहेत. खऱ्या अर्थाने हे काम करत असताना आतापर्यंत भारतीय बौद्ध महासभेचं काम जे आहे ते माझ्या माहितीप्रमाणे आपण इथून निघाल्यानंतर फक्त लग्न लावणे, विधी करणे या बाबतीतच फक्त मर्यादित होतं. परंतु राजरत्न आंबेडकर साहेबांनी खऱ्या अर्थाने बुद्धांची आर्थिक प्रगती व्हावी, बुद्धांची शिक्षणाची व्यवस्था सुद्धा स्वतंत्र व्हावी यासाठी त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचं उदाहरण म्हणजे असं की doctor B R. Ambedkar cooperative bank ही ठाण्याला सुरू झालेली आहे, त्याची शाखा धुळ्याला आता लवकर सुरू होणार आहे. तर अशा पद्धतीने बुद्धिस्टांना आपल्या आर्थिक बळावर स्वतःला आपला व्यवसाय सुरू करून आपली आर्थिक परिस्थिती भक्कम करता येईल यासाठी काम चाललेलं आहे. आणि त्याच्यासाठी कुठलाही संघ काम करत असेल तरी सुद्धा तो संघ धम्माचा पहिलंच उद्दिष्ट जे आहे ते धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे. खऱ्या अर्थाने आनंदजी सैंदाने यांना मी धन्यवाद देतो की संदेश भूमीच्या माध्यमातून आम्हाला असं वाटलं होतं की सैंदाणे साहेब हे फक्त बाबासाहेबांच्या पुतळ्याची स्थापना करतील आणि आपला रहिवास त्या ठिकाणी करतील, त्यांची पूजा करतील, एवढंच मला आधी वाटलेलं होतं. बऱ्याच जणांना शंका होती, परंतु आजपर्यंत.
पंचांग प्रणाम करून मी या संस्थेबद्दल भव्य निवासी श्रामणेर शिबिर हे 10 दिवसामध्ये आमचे आनंद थेरो घेवजी आणि माझे सैंदाणे बापू यांनी एवढं सुरक्षितपणे पार पाडलं. ह्या मुलांना साधं पंचशील त्रिशरण माहीत नव्हतं, बोलता येत नव्हतं. 5 दिवस बोलून बोलून आमचे भंतीजी थकले, परंतु पोरांना म्हणता येत नव्हतं. 5 दिवसानंतर एवढे टेन झाले की भंतीजींच्या पुढे नमो तस्स भगवतो हरहतो सम्मा भंतीजींच्या पुढे म्हणायला लागले.
साधू साधू साधू.
एवढे संस्कार आमच्या भंतीजींनी त्यांच्यावर टाकले. काय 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 धावपळ, काय घेणं देणं, नाश्ता, चहा, पाणी, फराळ. घरामध्ये स्वतःची आई म्हणते, ओ भाऊ मला एवढी सिरियल देखील दे तुमचं नाटेवर नेले, पण इथं असं झालं नाही. इथं काय काय माझे भाऊ, वाघ भाऊ, सैंदाणे भाऊ, वाले भाऊ सगळ्यांनी एवढं सहकार्य केलं. बायांचे तर असं अंगामध्ये येऊन गेलं माझ्या सैंदाणे ताईचं. 5 वाजत नाही चौथी एवढा फडस ना काकूवरी सुऱ्यावरी कापी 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 एवढा गठ्ठा करी करी 7 कामं सोडून घरातले इथं 10 दिवसापासून सेवा दिली. त्यांना बसायचं होतं, पण म्हणे घरात कोणी नाही करायला तर मला बसता येणार नाही असं म्हणून बहिणीने 10 दिवस सेवा केली. अहो काय सांगता, हे चिवर नसलं यांना कोणी विचारत नाही, की कोणी पुसत नाही या मुलांना. पण ह्या चिवरामुळे ह्या धुळ्या जिल्ह्यामध्ये काय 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 घरोघरी संगमा चौक, वाडी भोकर, साक्री रोड, नगाव बारी, काल RK नगरमध्ये गेलो, काय त्यांचं स्वागत, फुलं टाकून पाणी टाकून त्यांचं स्वागत करायचे, भंतीजींचे प्रवचन ऐकायचे, त्यांच्या घरी बोलवायचे. एवढं 10 दिवसामध्ये मुलांना ट्रेन करून टाकलं. एवढं आमचा संदीप दादा 4 वाजेला उठून पोरांच्या मागे काठी लिहून धावत होता, पण 5 बोट त्याने लावलं नाही, फक्त दाखवत होता, उठा रे उठा रे उठा रे. 8 वाजेला उठणारे मुलं हे 4 वाजेला उठून सकाळी मस्त्या करत, दंगा करत, काय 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 त्या लढाया करायच्या. तशामध्ये सगळं दादांनी सहन केलं. खूप चिडून गेले, शेवटी रागावले. म्हणे मी आता याला पुढे शिबिरच लेणार नाही म्हणे, ह्या दुसानाला पोरांनी मला भलकारी टाका म्हणे, इतका त्रास दिला म्हणे. मायबाप म्हणे असे किती जणांनी टाकी गॅस म्हणे, मला त्रास द्यायला लागला म्हणे. पण 10 दिवसामध्ये लेकरांनी एवढं वळण लागून गेलं, एवढं शिस्तीने वागायला लागले. एवढा चालणारा ट्रॅफिक रस्ता पण असं व्यवस्थित मुंग्यांसारखे चालायचे, हळू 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 हळू, आणि तिथं पण शांत बसायचे. इथूनच वॉर्निंग होती, बघा रे चव्हाण साहेबांच्या घरी चाललो, भामरे साहेबांच्या घरी चाललो, अमक्यांच्या घरी चाललो, व्यवस्थित बसायचं. लेकरांनी तसंच ऐकलं आणि शांततेने हे 10 दिवस पार पाडले. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय.
एवढा मोठा प्रतिसाद मिळेल असं वाटत नव्हतं, पण फार फार मोठा प्रतिसाद मिळाला आणि भंते आनंद या ठिकाणी आपल्याला धम्मदेशना, आपल्याला बुद्ध धर्मातली काय शिकवण आहे ती शिकवण्यासाठी आले, त्याबद्दल मी आपलं फार फार आभार मानतो. या ठिकाणी बरेच सामनेर जे आहेत, भिक्खू आहेत, भंते, हे फार वयाने लहान आहेत आणि ते वयाने लहान असल्यामुळे मला विद्यार्थ्यांपूर्व बोलत असताना दोन गोष्टी लक्षात येतात. भंते जरा लक्ष द्या. तुम्ही बुद्धांनी सांगितलेल्या सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण आता शिकलेले आहात.
शांतते बसायकडे लक्ष द्या.
जोपर्यंत सत्याची पराकाष्ठा होत नाही तोपर्यंत सत्य असं मानू नका, ते असत्यच आहे. बरेच भंते जे आहे, भंते तुम्ही विद्यार्थी असाल असं मला वाटतं. विद्यार्थी जसे तुम्ही शिकायला जाताना कितवीला आहात तुम्ही? साधारणतः 5वी 7वी 8वी 9वी 10वी असाल, बरोबर आहे? बरोबर. तुम्हाला शिकवण्यासाठी जी टीचर येते, तशीच एक टीचर एका शाळेमध्ये शिकवायला गेलेली होती आणि शाळेला शिकवण्यात गेली असताना त्या विद्यार्थ्यांना सांगत असताना ती सांगत होती की तुमचा भविष्यावर विश्वास आहे का? भंते, भविष्यावर विश्वास आहे का? भविष्यावर विश्वास आहे का? भविष्यावर आहे का नाही? नाही. हे मला पाहिजे होतं. तिथे भविष्याची गोष्ट ती या ठिकाणी सांगत होती. भविष्याची गोष्ट अशी सांगत होती की जे लोक, जे विद्यार्थी त्यांचं काळं बुबुळ आहे डोळ्याचं, ते विद्यार्थी फार हुशार असतात आणि जे भुरे डुबुळ असेल बुबुळ, ते विद्यार्थी फार मठ्ठ असतात, असं मला भविष्यकारानं सांगितलेलं आहे, असं ती सांगत होती. मग काय झालं की एक 15 दिवस ती शिकवत असताना काळे बुबुळवाले विद्यार्थी जे आहे ते हुशार झाले आणि ते त्याच्याकडे लक्ष द्यायला लागले शिक्षणामध्ये. तर ते विद्यार्थी कसे होतील हुशार?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.